आपले हक्काचे व्यासपीठ Gavchi Khabar News. Tatkare आमचे नेते आहेत, त्यांच्यावर टीका करणाऱ्या थोरेंमध्ये हिंमत असेल तर राजीनामा देऊन निवडणूक लढवावी, राष्ट्रवादीचे नेते सुधाकर घारेंचं खुले आवाहन. विधानसभेच्या निवडणुकीत भाजपसोबत होती म्हणून काठावर निवडून आले. सुनील तटकरे यांनी घड्याळाचं चिन्ह दिलं असतं तर तुमची जागा दाखवली असती, असा टोला थोरवे यांना लगावत काठावर पास झालेले थोरवे आज तटकरेंवर टीका करत पुढच्या निवडणुकीत पाडण्याच्या गोष्टी करत असलेले आमदार थोरवे यांच्यात हिंमत असेल तर राजीनामा देऊन पुन्हा निवडणूक लढा, असं आवाहन राष्ट्रवादीचे नेते सुधाकर घारे यांनी पत्रकार परिषदेत बोलताना केलंय.
अधिकारी झालेले आहेत, यांना सुद्धा पुढच्या काळामध्ये आपण कसे उत्तर दिलं पाहिजे त्या सुद्धा आपण थोरवेंनी सांगावं. थोरवेंनी याची उत्तरं दिल्यानंतर पुढचे जे जे विषय असतील ते विषय आम्ही शंभर टक्के मांडू आणि थोरवेंनी आता स्वतःला आवर्त घ्यावं. आमच्या नेत्यांच्यावर जर चुकीच्या पद्धतीने टीका करण्याचा प्रयत्न केला तर त्यांना आम्ही जशास तसं उत्तर देऊ आणि आमच्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या माध्यमातून थोरवे गट थोरवे शिंदे गटाच्या शिवसेनेच्या आमदारांचा आम्ही जाहीर निषेध करतो. त्यांनी पुन्हा जर आमच्या वाट्याला गेलं तर त्यांना आम्ही ते ज्या शब्दात बोलतील त्याच्यापेक्षा कडव्या शब्दामध्ये त्याचं उत्तर देऊ असं या ठिकाणी आपल्या सर्वांना सांगतो. त्याच पद्धतीने आपण सर्वजण बाबतीमध्ये ते बोलले, तटकरे साहेबांची उलटी गिनती सुरू आहे. तटकरे साहेबांनी अनेकांची उलटी गिनती सुरू असताना ती सुलटी करून दाखवली, त्याची सुलटी गिनती सुरू असताना अनेकांची ती काही उलटी गिनती केलेली आहे. आपण सुद्धा त्या गोष्टीची घाबरण्याची गरज नाही. आपण जे म्हणताय बरेच चर्चा होती म्हणून तटकरे साहेब खासदार झाले, मी आज त्याला सांगू इच्छितो, एक अठरा एकोण एकोणीसच्या आणि वीसच्या लोकसभेमध्ये तुम्ही त्यांच्या बरोबर नव्हतात तेव्हा सुद्धा तटकरे साहेब खासदार झाले होते. परंतु तटकरे साहेबांनी जर ठरवलं तर पुढच्या काळामध्ये तुम्ही आमदार होतात की नाही हे सुद्धा आपल्याला आपल्यासमोर मोठा एक प्रसंग तयार होईल. आपण जे जे वाक्य उच्चार
तटकरे जैसा मुर्दा दिल क्या खाक जिया करता है, अशी शेरोशायरी करत तटकरे यांच्यावर जोरदार टीका करत कर्जत खालापूरचे आमदार महेंद्र थोरवे यांनी केली होती. या टीकेचा समाचार घेण्यासाठी राष्ट्रवादीचे नेते सुधाकर घारे यांनी राष्ट्रवादी काँग्रेस संपर्क कार्यालयात पत्रकार परिषद आयोजित केली होती. यावेळी प्रदेश सरचिटणीस भरत भगत, एकनाथ धुळे, युवक जिल्हाध्यक्ष अंकित साखरे, खालापूर तालुका अध्यक्ष संतोष बैलमारे, कार्याध्यक्ष भूषण पाटील, कर्जत खालापूर विधानसभा महिला अध्यक्षा सुरेखा खेडकर यांच्यासह कर्जत खालापूर प्रमुख पदाधिकारी उपस्थित होते.
आमदार महेंद्र थोरवे यांनी पोलीस अधिकाऱ्यांवर टाकलेल्या दबावाची दोनशेहून अधिक स्टेशन डायरीतील नोंद सुधाकर घारेंनी माहितीच्या अधिकारात माहिती मिळवली असून अत्यंत खळबळजनक घटना आहे. आमदार मतदारसंघात बेकायदा कामे करून दादागिरी करत असून बीडपेक्षा बिहारसारखी परिस्थिती असल्यानं याविरोधात मुख्यमंत्री, गृहमंत्री यांच्याकडे तक्रार करणार असल्याचं घारे यांनी सांगत तटकरे साहेबांनी फक्त रुमाल खांद्यावर टाकला तर पळापळ सुरू झाल्याची टीकाही घारे यांनी केली आहे. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांची निवडणूक शिंदे गटानं स्वबळावर लढावी, आम्हीही तयार आहोत, बघू कुणाची किती ताकद आहे, असं खुलं आवाहनही घारे यांनी आमदार थोरवे यांना दिलंय.
बाबतीमध्ये ते बोलले, तटकरे साहेबांची उलटी गिनती सुरू आहे. तटकरे साहेबांनी अनेकांची उलटी गिनती सुरू असताना ती सुलटी करून दाखवली. ज्यांची सुलटी गिनती सुरू असताना अनेकांची ती काही उलटी गिनती केलेली आहे. आपण सुद्धा त्या गोष्टीची घाबरण्याची गरज नाही. आपण जे म्हणताय बरेच चर्चा होती म्हणून तटकरे साहेब खासदार झाले, मी आज त्याला सांगू इच्छितो, एक अठरा एकोण एकोणीसच्या आणि वीसच्या लोकसभेमध्ये तुम्ही त्यांच्या बरोबर होतात तेव्हा सुद्धा तटकरे साहेब खासदार झाले होते. परंतु तटकरे साहेबांनी जर ठरवलं तर पुढच्या काळामध्ये तुम्ही आमदार होतात की नाही हे सुद्धा आपल्याला आपल्यासमोर मोठा एक प्रसंग तयार होईल. आपण जे जे वाक्य उच्चारलेत त्याचं उत्तर तुम्हाला जनता देईल, हे सुद्धा या ठिकाणी मी सांगू इच्छितो. आपण बघितलं असतं तर तटकरे साहेबांनी त्यावेळी आमचं जर ऐकलं असतं आणि तटकरे साहेबांनी जर आम्हाला खऱ्या अर्थाने घड्याळ चिन्हावर ही निवडणूक लढवण्यासाठी संधी दिली असती तर तुम्ही आमदार काय, तुमची काय परिस्थिती झाली असती हे तुम्हालाच माहित नाही. सहा वर्षामध्ये कर्जत तालुक्यामध्ये चुकीच्या पद्धतीने लोकांच्यावर अन्याय होतात, अत्याचार होतात, ते आपल्याला सर्वांना माहिती आहे. आज जास्त काय मी बोलणार नाही, कारण अजून बरेच माझ्याकडून दोनशेहून अधिक स्टेशन डायरीच्या एंट्री आहेत. त्या स्टेशन डायरीच्या एंट्र्या मी जर जग जाहीर केल्या तर थोरवे साहेबांना या मतदारसंघामध्ये तोंड दाखवण्याची सुद्धा जागा राहणार नाही. अशा पद्धतीने अशा स्टेशनच्या एंट्र्या आहेत. कुठल्या पोलिसांना काय बोललेत, कुठल्या तहसीलदारांना काय बोललेत, कुठल्या बांधकाम खात्याला काय बोललेत, कुठल्या बीडीओना काय बोललेत, ते मी ऑफिशियल माहितीच्या अधिकाराखाली असलेला इंटरेस्ट फक्त मी तुम्हाला दाखवतोय. आणि त्या माध्यमातून आपल्याला मी आपल्यासमोर जो जी सगळी सांगितलंय हे तुम्हाला पूर्ण अगदी तुम्हाला त्याचा पूर्ण सेट देणार आहे. ते तुम्ही सर्वांनी त्याची तपासणी करून त्याच्या विभागाला त्याची विचारणा करणं गरजेचं आहे. मतदारसंघामध्ये जो अन्याय चाललाय, जो आमचा रोजगाराचा विषय आहे, आज थोरवे साहेबांनी सांगावं, या तालुक्यामध्ये स्वतः गुन्हेगार आहेत, स्वतः गुन्हेगार असून अनेक गुन्हेगार तयार करतात. आपल्या तालुक्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारची दहशत तयार करतात. आज त्यांनी सांगावं, आपल्या तालुक्यामध्ये इतकी मोठी एमआयडीसी आहे, मतदारसंघामध्ये इतकी मोठी एमआयडीसी आहे, मी ह्या पंचवीस पोरांना किंवा या पंचवीस युवकांना मी रोजगार दिला, त्याला मी परमनंट केलं, असं कुठल्याही पद्धतीचं त्यांनी एखादं उदाहरण या मतदारसंघाला दाखवायचं. फक्त लोकांच्याकडून टक्केवारी घ्यायची, लोकांच्या कामामध्ये, विकास कामामध्ये अडथळे आणायचे. तुम्ही मंजूर करून आणलेली कामे तुम्हीच करायची. आणि महायुतीमध्ये आम्ही सुद्धा आहेत, आमच्या माध्यमातून जी विकास कामे मंजूर झाले असतील त्या विकास कामांना चुकीच्या पद्धतीने अर्जबाजी करून ते रोखण्याचं काम करायचं, तालुक्याचा विकास करणार विकास रोखण्याचं काम करायचं. आपण बघितलं असेल.